नमस्कार, मी सुरेंद्र माजगावकर, पपेटियर आणि एकपात्री कलाकार. माझ्या हातामध्ये तुम्हाला एक पपेट दिसतीये, तिचं नाव आहे डॉली आणि तिला मी जपानवरनं आणलेली आहे.
हो.
अरे तू बोलू नको, मी सांगतोय तुझी माहिती.
आणि मी तुमची सांगणार आहे.
माझी नको सांगायला, माझी ओळख मी करून दिलेली आहे. तर ही जी डॉली आहे ना, खूप आगाऊ आहे बरं का. तिला मी एक सर्क्युलर आता वाचायला देणार आहे, बघूया ती कशी वाचते. हे बघ डॉली, हे सर्क्युलर वाच लवकर. ओ हो हो हो, अरे एवढ्या फास्ट तू वाचलंस पण.
हो.
अरे वा वा, बरं झालं. आधी आपण तुझं नाव सांग ना मला. तुला आम्ही डॉली म्हणतो, पण तुझं जॅपनीज आहेस तू, तर तुझं पहिलं नाव काय आहे?
हाका.
अरे बापरे, पहिलं नाव, फर्स्ट नेम हा काय? आणि what's your father's name?
नका.
नका. आणि सरनेम काय तुझं?
मारू.
मारू. हाका नका मारू अशी ही डॉल आली आहे. आणि ती आता काय म्हणते, तिने एक सर्क्युलर वाचलंय. ते सर्क्युलर काय वाचलेस तू सांगणार आहेस?
हो.
काय सर्क्युलर काय आहे?
पुण्यात एक स्पर्धा आहे.
पुण्यात एक स्पर्धा आहे, कसली?
एकपात्री अभिनय स्पर्धा.
एकपात्री अभिनय स्पर्धा,
ओनली फॉर लेडीज.
अरे बापरे, म्हणजे आम्हाला भाग नाहीच ना घेता येणार.
हो.
बरं, या स्पर्धेचं नाव काय सांगशील तू?
हो.
काय नाव आहे?
श्यामल करंडक.
श्यामल करंडक. बर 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 बर. ही पहिल्यांदाच होती का ही स्पर्धा?
No no no.
अरे नो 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 म्हणजे काय? मग किती वर्ष आहे?
चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे. बर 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 बर. आणि यासाठी काही प्रवेश फी ठेवली आपण?
हो.
काय आहे ती प्रवेश फी किती आहे?
One fifty.
फक्त एकशे पन्नास रुपयात महिलांसाठी अभिनय स्पर्धा. वा वा वा, व्हेरी गुड. मग याची प्राथमिक फेरी कधी आहे? तू आत्ता सर्क्युलर वाचलंस तू, तुला सांगता येईल का कधी आहे?
हो. पंधरा आणि सोळा फेब्रुवारी पंचवीस.
अरे बापरे, पंधरा आणि सोळा फेब्रुवारी पंचवीसला प्राथमिक फेरी आहे. आणि अंतिम फेरी मग कधी होणार?
अठरा फेब्रुवारी.
अरे वा वा, अठरा फेब्रुवारीला. नक्कीच तू बक्षीस मिळवणार. तू भाग घेणार आहेस का काय?
हो.
अरे बापरे, हो, लेडीज ना फक्त प्रवेश आहे नाही का, हरकत नाही. मग यासाठी काही बक्षिसं असणारच ना?
हो.
कशी आहेत बक्षिसं, कशी आहेत?
खूप छान छान सात बक्षीस आहेत.
अरे बापरे, छान छान सात बक्षीस आहेत.
आणि शिवाय श्यामल करंडक स्मृती चिन्ह.
वा वा वा, भरपूर बक्षिसांची खैरात आहे. पण मला एक सांग डॉली, तुला जसे ऍक्टिंग येते तशी सगळ्याच महिलांना येईल असं नाही ना, मग यासाठी काही आयडिया आहे का?
हो.
काय आयडिया काय आहे?
लेखन आणि अभिनयाची कार्यशाळा होणार आहे.
अरे बापरे, लेखन आणि अभिनयाची कार्यशाळा पण होणार आहे. यासाठी काही प्रवेश फी किती?
हो. Only hundred rupees.
Only hundred rupees मध्ये ही कार्यशाळा कोण कोण घेणार आहे?
अंजली कराडकर.
अंजली कराडकर घेणार आहेत. तू सर्क्युलर नीट वाचलंस ना?
हो.
कसं वाचलंस?
सहा डोळ्यांनी.
अरे सहा डोळ्यांनी कसं काय?
माझे दोन आणि तुमचे चार.
अरे बापरे, माझं कशाला नाव काढतेस चार डोळ्यांचं? असं नाही, अशी चेष्टा नको करू. एक काम कर, मग आता आम्ही कॉन्टॅक्ट या महिलांनी कोणाला करायचा?
Anagha madam.
Anagha madam. अरे बापरे, मग त्यांचा phone number?
Nine eight nine zero one three zero two two one.
अरे बापरे, आणि यांच्या जोडीला कोण आहे का?
हो.
कोण आहे?
दीपाली मॅडम.
दीपाली मॅडम. मग त्यांचा नंबर आहे का तुझ्याकडं?
हो.
वाचलास तू?
हो.
किती नंबर आहे?
Nine two two six one three zero eight zero seven.
अरे बापरे, मग आपण भाग घेणार? तू नक्की जाणार? मी तुझी ऍक्टिंग नक्की बघायला येणार.
मी भाग घेतेय, तुम्ही सगळ्यांनी या ग या, या ग या, या ग या. Sayonara, sayonara.